मिरज तालुका भाजप जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या आहेत. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मिरजेत भाजपचे जोरदार शक्ती प्रदर्शन झाले आहे. जिल्हाही भाजपमय करण्याचा नेत्यांनी निर्धार केला आहे. काँग्रेस राष्ट्रवादीच्या मुलाखतीनंतर आज मिरजेतील रंगशारदा हॉल येथे भाजपच्या उमेदवारांच्या मुलाखती पार पडल्या. देशात राज्यात भाजपचे सरकार आहे, मग जिल्ह्यात का नको? जिल्ह्यात भाजपामध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरू आहे. अजून येणाऱ्यांचे स्वागतही आहे. जिल्ह्यातील सर्व नेते यावेळी सर्व ताकदीने आपल्या पाठीशी राहतील. भाजपचा झेंडा यंदा फडकवणारच. यावेळी ग्रामपंचायत जिल्हा परिषद साठी थेट निधी आहे. देशाचा, राज्याचा आणि गावागावांचा विकास हा उद्देश भाजपचा आहे. त्यामुळे अनेक टीकाटिप्पणीनंतरही गर्दी सांगून जाते की अबकी बार मोदीजी की पुरी सरकार, असं मत मिरज विधानसभा आमदार सुरेश खाडे यांनी बोलताना केले आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांनी जिल्ह्यात भाजपची सत्ता येणार यात शंका नाही. यावेळी अनेक स्थानिक आघाडी होण्याची शक्यता आहे. शिवाय यंदा युतीही होण्याची शक्यता आहे. आम्हाला दुसऱ्या पक्षाचे काय होणार याचे देणे घेणे नाही. आमचा ध्यास फक्त भाजपचे सरकार येण्यासाठी प्रयत्न करणार आहे. विशेष म्हणजे पहिल्यांदाच निवडणुकीसाठी कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी आमदार सुधीर गाडगीळ, नीता केळकर, माजी आमदार दिनकर पाटील, धनपाल खोत, शेखर इनामदार, युवराज बावडेकर, विशाल मोरे यांच्यासह जिल्ह्यातील अनेक पदाधिकारी व नेते उपस्थित होते.
वाळवे तालुक्यामध्ये काल ज्या मुलाखती होत्या तिथं आमचे नेते शिवाजीराव नाईक आहेत, आमदार शहराचे, त्यांनी सांगितलं की आघाडीबाबत आमच्या चर्चा चालू आहेत आणि काँग्रेसबरोबर चर्चा झालेली काही मला माहीत नाही, परंतु शेतकरी संघटना, शिवसेना आणि भाजपची महाडिक गटाची चर्चा वाळवे तालुक्यात झालेली आहे आणि त्याची फायनल चर्चा उद्या होणार आहे आणि वाळव्यातली रणनीती काय ती उद्या ठरवू.
परवाच्या मेळाव्यात अनेक राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी म्हणजे पदाधिकाऱ्यांनी सुद्धा आपल्या इथं प्रवेश केला, त्याचा कितपत या निवडणुकीत फायदा होईल? परवाच्या मेळाव्यात, भाजपच्या मेळाव्यात अनेक राष्ट्रवादीच्या इतर पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आपल्यात प्रवेश केला.
नाही, आता भाजपमध्ये जिल्ह्यामध्ये इनकमिंग मोठ्या प्रमाणावरती आहे. पलूस कडेगावमध्ये काही लोक आली, आटपाडीत काही लोक आली, जतमध्ये 200-250 कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. या ठिकाणी सुद्धा मिरज तालुक्यामध्ये परवा कार्यक्रम दोन झाले, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर प्रवेश केला. मोठ्या प्रमाणावरती लोक भारतीय जनता पार्टीमध्ये येत आहेत, त्यांचं स्वागत करतोय आणि भारतीय जनता पार्टीची ताकद जिल्ह्यामध्ये वाढायला लागलेली.